Dnyansadhana प्रतिष्ठानमध्ये अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. Dnyansadhana प्रतिष्ठानमध्ये अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी संस्था अध्यक्ष माननीय प्राध्यापक श्री किरण सोनटक्के यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून संस्था सचिव सौ शीतल सोनटक्के, सर्व विभागांचे समन्वयक, विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य ध्वजारोहण झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादरीकरण केले. देशभक्तीपर गीतावर नृत्याविष्कार केला.
वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्.
योगा, कवायत, पथसंचलन सादर केले.
सुजलां सुफलां मातरं, मलयज शीतलां मातरं, सुजलां सुफलां मातरं, मलयज शीतलां मातरं. शस्यश्यामलां मातरम्.
दिनांक नऊ ऑगस्टपासून Dnyansadhana प्रतिष्ठानमध्ये हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रध्वजाविषयी सन्मान व अभिमान, राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रभक्ती इत्यादी लोकशाही पोषक मूल्यांच्या विकासासाठी विविध कार्यक्रम व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन इयत्ता पाचवी ते आठवी सेमी विभागामार्फत करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री पत्की एन वाय यांनी केले. शेख नईम, परडे एस एस, सौ बाराते एस एस यांनी स्काउट गाईड पथसंचलन मार्गदर्शन केले होते. कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाला.